तर मित्रांनो, सर्वांच्या घरी गणपती बाप्पा आलेले आहेत, माझ्या घरी बी आले, पण कसे आले हे दाखवायचं राहिलं होतं आपलं. आपला मिनी ब्लॉग राहिला होता. तर गणपती बाप्पा आणायला आम्ही कसा गेलो हे तुम्ही छोटे छोटे क्लिप्स मी आता रील्स टाकले त्यामध्ये बघितले असेल तुम्ही. तर आता आम्ही इथं आलो, इथं इतकी गर्दी होती, बम गर्दी, त्याच्यातून आपला गणपती आणणं म्हणजे कठीणच, कारण एक तर नाजूक गणपती भाऊ आपला तुम्ही पाहिलाच आहे. आता बघा परत एकदा दाखवतो. आणि इथं गणपती बाप्पा जवळ आल्यावर माहित पडलं गणपती बाप्पा डोळेच नाही, म्हणजे डोळे काढायचे राहिले. तर गणपती बाप्पाचे डोळेच नव्हते काढलेले यांनी, कारण ते वेळेवर खूप छान असे सुंदर त्यांनी आम्हाला काढून दिले. इतकी सुंदर मूर्ती दिसत होती. जेव्हा गणपती बाप्पाचे डोळे त्यांनी बनवले, एक जबरदस्त लुक आला. आणि आता आपण गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन निघालो घरी. आणि रस्त्यात लय लोकांनी आपल्याला विचारलं काय सुंदर मूर्ती आहे, फोटो फोटो काढले सारे. बाप्पाला घेऊन डायरेक्ट बसलो कारमध्ये आणि कार काढली मग सरळ घरी, कारण वेळ झाला होता आणि त्याच्यात पावसाचं वातावरण झालं होतं. म्हटलं भाऊ घरी येईपर्यंत फोटो व्हिडिओ झाले पाहिजे भाऊ आपल्याला, नाही तर पुरं ओला होणार होता आपल्याला. तर गाडीत बसलो. आमच्या बाप्पाची मूर्ती कशी वाटू राहिली तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये सांगा बरं, आवडली की नाही. तर इथं आपण घरी बसलो, मम्मीनं मग पूजा बिजासाठी बरा टाइम लावला. आणि इतकी भारी मूर्ती आहे भाऊ, उचल नाही म्हणजे लाईक घेऊन राहिलं, उचलायला जास्त वेळ धरू शकत नाही. त्याच्यात मम्मी करू राहिली टाइमपास. म्हटलं लवकर घे बाई, म्हटलं अंदर घेऊ दे घरात लवकर मूर्ती, लय हात दुखू राहिले. मग कसं तरी बा लवकर लवकर पूजा केली मम्मीनं आणि मग घरात घेतली. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण फक्त एंट्रीज दाखवलेली आहे, आरती वगैरे. त्याच्यानंतर अजून थोडंफार क्लिप आहे जे की माझ्या पप्पाचा बर्थडे होता तोही आपण सेलिब्रेट केला होता. तर तो पुढच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. गणपती बाप्पा मोरया.